नमस्कार, आज आपण साध्या सोप्या पद्धतीनं पनीर टिक्का ही रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी मी एक मीडियम साईजचा टोमॅटो आणि एक कांदा घेतलेला आहे आणि तो अशा पद्धतीने बारीक चिरून घेतलेला आहे. कांद्याचं मात्र एक जाडसर साल असं आपण बाजूला काढून ठेवायचं आहे. त्यानंतर मी इथं 100 ग्रॅम पनीर घेतलेलं आहे, त्याचे असे क्यूब्स काढून घेतलेले आहेत. कढईमध्ये थोडंसं तेल टाकून त्यामध्ये कांदा भाजायला ठेवलेला आहे. ही अशी अतिशय चविष्ट अशी ही रेसिपी होते. अगदी टिक्का आपण भट्टीवर करतो तसंच हे चवीला लागतं. त्यानंतर टोमॅटो चांगला भाजून घेतलेला आहे. त्यानंतर सुहानाचा paneer tikka masala अर्धी वाटी दुधामध्ये चांगला मिक्स करून घेतलेला आहे. कांदा आणि टोमॅटो चांगला भाजला की त्यात चिमूटभर मीठ आणि एक चमचाभर आपलं घरचं लाल तिखट घालून परत ते थोडं थोडं प्रेस करत असं थोडं बारीक भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण जो मसाला तयार केलेला होता दुधामध्ये तो ओतून घेतलेला आहे आणि हे एका बाजूला शिजवायला ठेवलेलं आहे. त्या दरम्यानच पॅनमध्ये मी एक छोटासा चमचा तेल आणि एक छोटासा चमचा तूप टाकून जो चिरलेला पनीर होता, पनीर क्यूब्स, ते टाकून घेतलेले आहे. थोडी कढई किंचित कडक गरम करायची जास्त आणि त्यामध्ये हे पनीर क्यूब टाकून घ्यायचे आहेत आणि पाण्याचा एक असा शिंतोडा देऊन असं फ्लेम करून घ्यायचं आहे. त्यामुळे पनीर खूप छान भाजला जातो आणि त्याला वासही खूप सुंदर येतो. आणि हा शिजलेल्या मसाल्यामध्ये हा पनीर टाकून घ्यायचा आहे. यामध्ये गरजेनुसार आपण पाणी घालायचं आहे आणि 5 ते 7 मिनटं हे आपण शिजत ठेवायचं आहे. त्यानंतर जे कांद्याचं टरफल आपण जाडसर काढलेलं होतं ते अशा पद्धतीनं गॅसवर ठेवायचं आहे आणि एक कोळशाचा छोटासा तुकडा तोही गॅसवर फुलत ठेवायचा आहे. त्या टरफल हे शक्यतो जाड असावं जेणेकरून ते भाजलं की मऊ पडू नये. आणि हे टरफल आपण ह्या तयार पनीरच्या कढईमध्ये ठेवून द्यायचं आहे. आणि त्या टरफलामध्ये कांद्याच्या जे भाजलेलं होतं त्यात एक चमचाभर मी इथं देशी गाईचं तूप टाकलेलं आहे बघा. आणि त्यामध्ये हा चारकोल फुलवलेला कोळसा जो असतो तो घालून झाकण गच्च झाकून द्यायचं आहे. त्याच्या फ्युम्स साईडने येत आहेत बघा आणि ह्यामुळे ह्याला खूप छान असा फ्लेवर येतो. अशा पद्धतीने ह्या फ्युम्स ज्या आहेत कोळशाच्या आणि तुपाच्या त्या अगदी दम बिर्याणीसारखा आणि हा खूप छान असा चवीला आपला Charcoal पनीर किंवा पनीर टिक्का तयार झालेला आहे. आपण ही डिश नक्की ट्राय करा आणि DOCTOR'S KITCHENला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.